देवराम लांडे यांना आता थोड्याच वेळामध्ये आता येरवड्यामध्ये नेणार आहे. त्यांचे एक सहकारी आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कसं पाहता या घटनेकडं?
घटनेकडं पाहायचं म्हणजे चुकीची घटना घडलेली आहे. तशी अध्यक्षांचं हे चूक काही नाही त्याच्यात. ते काही दुर्दैवाने घडणारे ते घडून जाते. त्याच्यात अध्यक्ष काहीच नाही ना. हे सभावक्त्याचं काहीच नाही त्याच्यात, चूक काहीच नाही ना अध्यक्षांची. झालेली घटना त्याला काय अध्यक्ष करणार आहेत ना. तर होऊ न होते. आता रोडलाच झालं असतं तसं काय केलं असतं कोणी. आता हे अध्यक्षांच्या कार्यक्रमात झालं म्हणून अध्यक्ष का आलं, हे चुकीचं आहे ना तसं.
तर लोक म्हणतायत की देवराम लांडे यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे.
नाही नाही, चुकीचं आहे. शिक्षा करायला त्यांनी काय केली ना, काय चूक केली त्यांनी? चूक त्याच्यात अध्यक्षांची नाहीच आहे काही. आता कार्यक्रम होता तेवढाच ना, कार्यक्रम कोणी कोणचा करतं ना.
तुम्ही पाहिलं का देवराम लांडेंना?
हा पाहिलं, भेटलो ना मी त्यांना.
काय अवस्था आहे?
नाही अवस्था तर त्यांचे काय अवस्था म्हणजे कशी ते त्यांना डायबिटी बीपीचं याचं त्याला हे आहे ना, त्यामुळे त्यांचे जरा प्रकृती जरा खराब आहे.
मग असं म्हटलं जातं का ते नाटकं करतात म्हणजे?
नाही नाही, नाटकं नाही, हे सत्य आहे. त्यांना गोळ्या बघा जाऊन, मेडिकलची पहिला रिपोर्ट बघा लागत घरी जाऊन, त्यांना गोळ्या किती चालू आहेत काय आहेत ते.
सकाळ तुम्ही इथं थांबलेत?
हा, इथं थांबलो, त्यांच्यासाठी थांबलो. त्यांना सरकारी दवाखान्यात गेलो, भेटलो, परत इथं जे कोर्टात भेटलो, त्यांच्या पाठीमागच मी उभा आहे तिथं.
काय म्हटले मग बोलताना ते?
काय नाही म्हटले ते, आता म्हटलं काय नाही डोंगरे साहेब, आता चाललंय ते, काय नाही असे काय बोलले नाहीत.
तुमचं डोंगरे नाव का?
हा डोंगरे.
कोणतं गाव?
बल्लालवाडी.
आणि तुमची कास्ट कोणती?
मराठी आहे मी.
तरी पण तुम्ही आले?
अध्यक्ष म्हणजे अध्यक्षांचं काम चांगलं आहे ना हो. आणि कोणत्या कामात जातात, कोणत्या कामात सहभागी होतात, कोणची काही अडचणी उद्या अध्यक्ष तिथे आलेच पाहिजे, सॉल्व करून देतात. काय झालं असेल ते म्हणते थांबा तुम्ही, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, इकुणाराचं असे निरसन करून देतात. कोर्टात कुठं भांडण जाऊन देते नाही, उलटे त्यांच्या त्यांच्यात मिटून टाकतात अध्यक्ष.
अमोल लांडेवर देखील गुन्हा आहे, ते काही लोक फरार आहेत.
तसं अध्यक्ष लांडे याचा काय, अमोलचा काय दोष आहे त्याच्यात? काहीच नाही ना हो. कार्यक्रम होता एवढंच आहे ना म्हणणं त्यांचं, बाकी काय आहे अमोलचं त्याच्यात? अमोलचा काय राईट नाही त्याच्यात. पण हे आता काय आरोप करणाऱ्यांनी केलेत ते झालेत, राजकारणांनी राजकारणी केलेत, बाकी काय.
काय म्हणायचं, राजकारण घडतंय?
हे राजकारणाचे नाही तर काय. अध्यक्ष कसे त्यांना वाटलं पुढे चाललेत, अध्यक्षांना कसं मागं खेचायचं असं चाललेलं आहे.
किती लोक आले तुम्ही सगळे आता इथे?
बरेच लोक आहेत.
काय भावना आहे?
भावना म्हणजे अध्यक्षांना जामीन व्हायला पाहिजे होता, नाही झाला जामीन तो आता तकदीरा पुढं काय त्यांच्या आता.
तुम्ही थोडेसे भावनिक झाल्यासारखं वाटतं.
हा, भावनिक म्हणजे आता अध्यक्ष तसे कामच तसे हो त्यांचं, कुठे बोलवा कुठे कुठे येतात अध्यक्ष. कोणत्या म्हणजे माझ्या वैयक्तिक नाही, कोणत्या कार्यक्रमात जातात, मराठी असू कोणता समाज असू त्यांच्या जातात ते.
हे होते हे खरं तर मराठा समाज जे आहे असं असूनही ते त्यांनी आपल्या हे केलेले आहेत काही लोक.